केलास का मतदान?
हा, केलं की.
कुणाला?
आपल्या झाडूला.
आहे का आपलं काय निघायचं?
हा, निघत.
निघताव का?
हा, उद्या काय मग?
एकदा निकाल लागू दे रे.
हा,
आपण निघलो उद्या जिलेबीच.
जिलबी जमतंय.
हा, महाराष्ट्र निघतो, निघावं लागतंय.
हा. जा.
बघा चला.
आज आहे शाळेतील शाळा प्रतिनिधी या पदासाठी होणाऱ्या निवडणुकीच्या मतदानाचा दिवस. आणि मतदान म्हणलं की शाळा पातळीपासून ते राष्ट्र पातळीपर्यंत टेन्शनचं वातावरण असतं. पण आमच्या शाळेमध्ये मात्र तसं वातावरण नव्हतं, कारण आम्ही ही निवडणूक राजकारणासाठी किंवा मनोरंजनासाठी नव्हे, तर मुलांना निवडणूक प्रक्रियेतील माहिती मिळावी, निवडणूक कशी घेतली जाते, त्यामध्ये कसे जिंकावे व जिंकून उत्तम नेतृत्व कसे करावे यासाठी घेत आहोत. मतदान सुरू व्हायच्या अगोदर सर्व मुलांना व मुलींना या वर्षीच्या मतदान प्रक्रियेबद्दल सांगण्यात आले. मागच्या निवडणुकीत प्रत्येक उमेदवाराला एक अंक देण्यात आला होता, म्हणजेच मतदाराने आपल्या आवडत्या उमेदवाराचा अंक एका चिठ्ठीवर लिहून ती मतपेटीत टाकायची होती. पण यावेळेस मात्र काही वेगळं होतं, म्हणजेच यावेळेस उमेदवाराला विविध चिन्ह देण्यात आले होते, जे तुम्ही पहिल्या भागात पाहिलंच असेल. पण आता नेमकं मत द्यायचं कसं ते मी तुम्हाला पुढे सांगतो. अशा विविध सूचना देऊन आता शेवटी वेळ आली होती मतदान सुरू करायची. मतदानाची तयारी तर शाळेने एकदम जोरात केली होती, कारण इथे वसतिगृहाला खऱ्याखुऱ्या मतदान कक्षाचं स्वरूप देण्यात आलं होतं, ज्यामध्ये तीन मतदान अधिकारी, एक केंद्राध्यक्ष, दोन पोलिंग बूथ आणि एवढंच नाही तर सर्वांच्या सुरक्षेसाठी दोन सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले होते. तर आता पाहूयात की नेमकं मतदान कसं करायचं. मतदार मतदान कक्षात येताच मतदान अधिकारी क्रमांक एक त्या मतदाराच्या हजेरीपटावर नाव तपासून त्याची नोंद करून घेईल. पुढे मतदान अधिकारी क्रमांक दोन त्याला शाळेचा शिक्का असलेली चिठ्ठी देईल आणि मतदान अधिकारी क्रमांक तीन त्या मतदाराच्या डाव्या हाताच्या बोटावर शाई लावेल. त्यानंतर मतदाराने पोलिंग बूथ, ज्यामध्ये मतदान अधिकारी क्रमांक दोन कडून मिळालेल्या चिठ्ठीवर मतदाराला ज्या उमेदवाराला मत द्यायचे आहे त्या उमेदवाराचा चिन्हाचा ठसा उमटवून त्या चिठ्ठीची घडी करून बाजूला ठेवलेल्या मतपेटीत टाकायची होती.
यावेळेसच्या मतदानात फक्त विद्यार्थीच नाही तर संपूर्ण शारदा परिवार सहभागी झाला होता, कारण ही निवडणूक फक्त वर्ग प्रतिनिधीची नसून शाळा प्रतिनिधीची होती. त्यामुळे सर्व शिक्षक व मुलांचे लाड करणारे शाळेतील मामा व मावशी यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मतदान दिले. आतमध्ये जरी मतदान चालू असले तरी बाहेर मात्र काहीतरी वेगळी चर्चा चालू होती.
केलास का मतदान?
हा, केलं की.
कुणाला?
आपल्या झाडूला.
आहे का आपलं काय निघायचं?
हा, निघत.
निघताव का?
हा, उद्या काय मग?
एकदा निकाल लागू दे रे.
हा.
आपण निघलो उद्या जिलेबीच.
जिलबी.
हा.
जमतय.
महाराष्ट्र.
हा.
निघतो, निघावं लागतंय.
हा.
बघा जरा.
आलाच का? केलाच का मतदान? कोणाला केलास?
हा, केलं की. तुलाच केलं की बाबा.
नक्की?
हा, नक्की.
माहिती.
माझी शपथ.
उद्या बघ, मी तर निवडून आलो की अख्ख्या शाळा राहील तर तू बघ.
हो, चार.
हा.
हा, खरं आहे का? पण राईस चारायचं.
एकशे एक टक्का.
हा.
उद्या राईस म्हणजे राईस.
आता बोलशील आणि उद्या नाही म्हणशील.
अरे बघ, तो जिंकल्या जिंकल्या राईस.
तू कुणाला केलंस? तुलाच देणार आहे. मी पण तुला देणार आहे.
अरे बापरे, इथे तर कसं जिंकायचं याच्या प्लॅनिंगपेक्षा जिंकल्यानंतरच्या तयारीची प्लॅनिंग चालू आहे. असो, आतापर्यंत तर मतदान पूर्ण व्हायलाच पाहिजे. तर चला जरा तिकडे सुद्धा नजर टाकूयात.
नमस्कार, मी प्रकाश ढवळे, या शाळेचा मुख्याध्यापक आणि या जी मतदान प्रक्रिया आहे त्याचा केंद्राध्यक्ष म्हणून काम करते. माझ्यासोबत माझे सहकारी आहेत मुसळे सर, मतदान अधिकारी एक, त्यानंतर कांबळे सर मतदान अधिकारी दोन, तिसरे घोटमुकले सर मतदान अधिकारी तीन आणि आमचे मोरे सर आहे, या सगळ्या प्रक्रियेत प्रमुख काम करतायत. आता सिलिंगचं काम चालू आहे आणि जोपर्यंत निकाल जाहीर होत नाही तोपर्यंत हे सगळे स्ट्रॉंग रूम मध्ये म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये या पेट्या सुरक्षित राहतील आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला निवडणुकीची गोड बातमी कळवू.
चला तर म्हणजे एकदाचं मतदान झालं आणि आता या मतपेट्यांवर सह्या करून त्यांना सील करून मुख्याध्यापकांच्या ऑफिसमध्ये सुरक्षित ठेवण्यात येणार. पण मंडळी, फक्त मतदान होऊन कसं चालेल, निकाल तर लागणारच ना. तर आज आहे मतमोजणी म्हणजेच निकालाचा दिवस. पण ह्या निकालाचा अंदाज लावणं सुद्धा खूप कठीण आहे, कारण तुम्हाला जो हा विद्यार्थी दिसत आहे तो आता समर्थ सोबत आहे, पण जर तुम्ही मागचा भाग पाहिला असेल तर तुम्हाला हाच विद्यार्थी अभिषेक सोबत दिसेल. तसंच हा जो विद्यार्थी काही दिवसांपूर्वी समर्थ गायकवाड या उमेदवाराची घोषणा देत होता तोच आज यश सोबत फिरताना दिसत आहे.
याचा अर्थ तुम्हाला समजतोय का? त्यासाठी जाऊयात मागच्या भागात.
तू दहावीत असून आठवीच्याला का खबरी देतोस?
कसं आहे माहित आहे का शुभ्या, खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे असतात.
म्हणजे?
कळन तुला हळूहळू, नको टेन्शन घेऊ. कसं आहे माहित आहे का शुभ्या, खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे असतात. कसं आहे माहित आहे का शुभ्या, खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे असतात.
म्हणजे?
कळन तुला हळूहळू, नको टेन्शन घेऊ.
अभिजित जे शुभमला बोलला होता ते आता कुठं खरं होताना दिसतंय. त्यामुळे कोणी कोणाला मत दिलंय हे फक्त ज्याचं त्यालाच माहिती आहे. असो, आता वेळ आली आहे ती मतमोजणीची.
अशा प्रकारे आम्ही या ठिकाणी मतचिठ्ठ्या पाडून ठेवलेल्या आहेत. प्रत्यक्ष मतमोजणी आम्ही या ठिकाणी आज करणार आहोत.
आज निकाल अ, मतमोजणीमध्ये आपण सर्वप्रथम जे महिला उमेदवार आहेत, म्हणजे मुली उमेदवार जे आहेत, त्या उमेदवारांचं या ठिकाणी आपण मतमोजणी करणार आहोत. या मतमोजणीसाठी आपण तीन राऊंड आपण केले आहेत. पहिला राऊंड, दुसरा राऊंड आणि तिसरा राऊंड. या तीन राऊंड मधून त्या ठिकाणी जो विजयी होईल, जो अंतिम त्या ठिकाणी निकाल आपण त्या ठिकाणी घोषित करणार आहोत.
अच्छा, म्हणजे मोठ्या निवडणुकींसारखंच आपल्या शाळेमध्ये सुद्धा राऊंड्समध्ये म्हणजेच फेऱ्यांमध्ये निकाल सांगितला जाणार. प्रत्येक फेरीमध्ये कोणता उमेदवार आघाडीवर आहे आणि कोणता पिछाडीवर आहे ते जाहीर केलं जाणार. पण याचा मुलांमध्ये काय परिणाम होईल ते बघावं लागेल. तर चला.
हा, इकडे लक्ष द्या. पहिला राऊंड जाहीर झालेला आहे. त्यामध्ये प्रतीक्षा पाखरे पतंग आघाडीवर आहे.
दुसऱ्या राऊंड मध्ये आघाडीवर आहे आरती साठे.
आघाडीवर आहे कमळ. आघाडीवर आहे युनिटी समर्थक.
तर अशा प्रकारे मुलांमध्ये फायनल निकालाची उत्सुकता वाढवली जात आहे आणि ही मतमोजणी फक्त शिक्षकांमध्येच नाही तर विद्यार्थ्यांसमोर सुद्धा होत आहे. आणि हे बघा, मी बोलेपर्यंत संपूर्ण मतमोजणी सुद्धा झाली आहे वाटतं. तर आता वाट कशाची बघायची आहे, चला निकालाकडे.
संजूभाऊ स्वतः व्यासपीठावर आले म्हणजे आता शंभर टक्के निकाल लागणार. पण या निकालावरून आठवलं, आपण यावर्षी एक प्रयोग म्हणून फक्त शाळेत नाही तर ऑनलाईन प्लॅटफॉर्म म्हणजेच यूट्यूबवर असलेल्या पोस्टद्वारे सुद्धा मतदान घेतले होते आणि याला पोलिंग सिस्टीम असं म्हणतात, ज्यामध्ये यूट्यूबर एक प्रश्न विचारतो आणि खाली चार पर्याय दिले असतात, त्यापैकी तुम्हाला एक पर्याय निवडून तुमचं उत्तर द्यायचं असतं. यामध्ये तर आम्हाला अनपेक्षित असा प्रतिसाद मिळाला, पण मुद्दा हा आहे की बाहेरच्या व्यक्तींना या उमेदवारांबद्दल म्हणजेच त्यांच्या विशिष्ट गुणांबद्दल माहीत नाहीये. त्यामुळे ज्या उमेदवारांच्या पालकांनी किंवा नातेवाईकांनी या पोलला जास्त शेअर केलं त्याच उमेदवाराला ऑनलाईन पोलिंगमध्ये जास्त मत आले. याचा अर्थ असा नाहीये की इतर उमेदवारांना कमी मत मिळाले. ज्यांना ऑनलाईन पद्धतीने मत कमी मिळाले बहुतेक त्यांच्या पालकांपर्यंत तांत्रिक अडचणींमुळे किंवा त्यांच्या कामाच्या व्यापामुळे ही पोस्ट पोहोचली नसेल, किंवा असंही असू शकतं की नवीन पद्धत असल्यामुळे बऱ्याच जणांना आपलं मत कसं द्यायचं हे माहीत नसेल. याचं उदाहरण म्हणजे पोल टाकलेला असून सुद्धा अनेकांनी कमेंटमध्ये आपले मत सांगितले. त्यामुळे यावेळेस नाही पण पुढच्या निवडणुकीला आपण ऑनलाईन पद्धतीने मिळालेले मत सुद्धा ग्राह्य धरणार आहोत, कारण आता सर्वांना ऑनलाईन पोलिंगबद्दल माहीत झालेलं आहे. तर आता येऊयात आपल्या निवडणुकीच्या निकालाकडे.
आहे. तर पहिला जो आहे ती आहे अक्षरा. अक्षरासाठी टाळ्या वाजवा. हिला सहा मतदान झालेलं आहे. किती? सहा. त्यानंतर नाव आहे राधिका, मतदान झालेलं आहे बारा. नाव आहे शीतल, मतदान झालेलं आहे चौदा. निशाणी आहे शाळा. नाव आहे तनुजा, तनुजाचं मतदान आहे पंचवीस. नाव आहे श्रेया, मतदान झालेलं आहे चौतीस. जोरदार टाळ्या पाहिजे. दुसरं नाव आहे आरती साखरे आणि मतदान झालेलं आहे एकोणसाठ. ज्या नावासाठी आपण वाट पाहतो आणि ज्या नावाला तो सन्मान मिळणार आहे ते नाव आहे प्रतीक्षा पात्रे. प्रतीक्षा, जोरदार टाळ्या झाल्या प्रतीक्षासाठी. तू समोर ये. तिला मतदान झालेलं एकशे पंचेचाळीस. हे समोर
खूप छान. या निवडणुकीत तर मुलींनी एकमेकींना खूप टफ फाईट दिली, पण मुलांचं काय, बघूयात त्यांचा निकाल काय म्हणतोय ते.
सम्यक तायडे यांना आठ मतदान झालेलं आहे. समर्थ गायकवाड यांना पंधरा मत मिळाले आहेत. चिन्ह आहे सायकल. अभिषेक कांबळे आणि मतदान झालेलं आहे पंचेचाळीस. फर्स्ट रनर अप आहे.
एक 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 मिनिटं, फर्स्ट रनर अप सांगायच्या अगोदर मी तुम्हाला एक ट्विस्ट सांगतो. मुलांमधून एकूण सहा मुलं उमेदवार म्हणून निवडणुकीत उभे राहिले होते, पण त्यापैकीच एक म्हणजे कार्तिक कांबळे हा या दरम्यान आजारी पडल्यामुळे त्याने निवडणुकीतून माघार घेतली. आता कंटिन्यू करूया.
फर्स्ट रनर अप आहे प्रणव चव्हाण. मतदान झालेलं आहे बासष्ट आणि ज्यांना सन्मान मिळणार आहे त्यांचं नाव आहे यश जाधव झाडू. एकशे पंचेचाळीस मत झालेलं आहे.
तर अखेर या निवडणुकीचा निकाल लागलाच, ज्यामध्ये प्रमुख प्रतिनिधी म्हणून यश जाधव आणि प्रतीक्षा पाखरे यांची निवड झाली आणि उपप्रतिनिधी म्हणून प्रणव चव्हाण आणि आरती साठे यांची निवड झाली. तर आता आहे जल्लोष यांच्या विजयाचा.